मानधनावर काम करण्यासाठी शासनाकडून एकछत्र योजना, आशा वर्कर्स, पोलीस पाटील, आशा ताईंना फायदा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य शासनाच्या विविध विभागाकडे मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा प्राप्त व्हावी, त्यांच्या संघटनाच्या वतीने वारंवार करण्यात आलेल्या मागण्या आणि निवेदनाचा विचार करून शासनाने अशा लोकांसाठी एकछत्र योजना राबविण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीचे कार्यकक्षा वाढविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावे तसेच त्यांना सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी या समितीचे अभ्यास करून शासनाला वेळेत अहवाल देण्याच्या सूचना महसूल व वन विभागाच्या वतीने करण्यात आल्या होत्या. मुख्य अपर सचिव हे या समितीचे अध्यक्ष असतील. गृह विभागाचे अपर सचिव, महसूल व वन विभागाचे अवर सचिव, महिला व बालकल्याण विभागाचे प्रधान सचिव हे या समितीचे सदस्य असणार आहेत. तर उपसचिव किंवा मंत्रालयीन प्रशासकीय विभागातील प्रतिनिधी या समितीचा सदस्य आणि सचिव असणार आहे. त्यामुळे ही समिती या मानधनावरील कर्मचाऱ्यांना किती मानधन असावे, त्यांना इतर शासकीय सेवासुविधा पुरविता येतील का, तसेच त्यांना वेतन देता येईल का याचा सविस्तर अहवाल तयार करून शासनाला सादर करणार आहेत. सेवा सुविधांचा मार्ग मोकळा होणार. शासनाला अहवाल मिळाल्यानंतर या लोकांना मानधनावर ठेवायचे की नोकरीत सामावून घ्यायचे हे याबाबत निर्णय घेणार आहेत. त्यामुळे लवकरच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि पोलीस पाटलांच्या मानधनाचा आणि शासकीय सेवा सुविधांचा मार्ग मोकळा होणार आहे.